1975 साली हे नाटक त्यांनी लिहिलं होतं, वयाच्या 24व्या का 25व्या वर्षी, 26व्या वर्षी, आणि आज त्याला बरोबर 50 वर्ष पूर्ण होत आहेत.
26व्या वर्षी.
सो त्या अर्थाने माझ्यासाठी हा एक माइलस्टोनच आहे असं म्हणायला पाहिजे की 15 वर्षांनी मला माझ्या सीव्हीवरती आळेकर सरांचं नाटक आलं आणि ते मला जे पाहिजे होतं ते नाटक सुवर्ण महोत्सवी वर्षात करता येते. सर्वप्रथम आमच्या मीडियातल्या सर्व मित्रांना, दोस्तांना खूप खूप नमस्कार. ॲडव्हान्समध्ये गणेशोत्सवाच्या शुभेच्छा आणि आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही आज इकडे गप्पा मारायला आमच्याशी आलात त्याच्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. पहिले मी थोडं बोलतो, मग ऋषी बोलेल आणि मग तोपर्यंत मे बी रेशम येईल, ती पण थोडंसं बोलेल, मग आपण प्रश्नोत्तर सुरू करू. सो 15 वर्षापूर्वी ज्या वेळेला पहिल्यांदा पुरुषोत्तम करंडकमध्ये मला केशवराव दाते पुरस्कार मिळाला, त्यावेळेला माधव वझे जे खूप सिनियर क्रिटिक होते त्यांनी मला सजेस्ट केलं होतं की आरोह, तुझं काम बघून मला असं वाटतं की तू महापूर करावंस. तेव्हापासून हे नाटक माझ्या डोक्यात होतं. आणि मागच्या वर्षी मी आळेकर सरांबरोबर एक शॉर्ट फिल्म केली, जेव्हा मी त्यांना विचारलं की सर असं असं माझी इच्छा आहे, मी करू का, तर योगायोग असा झाला की त्यांनी सांगितलं हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे महापूरचं. 1975 साली हे नाटक त्यांनी लिहिलं होतं, वयाच्या 24व्या का 25व्या वर्षी, 26व्या वर्षी, आणि आज त्याला बरोबर 50 वर्ष पूर्ण होत आहेत.
26व्या वर्षी.
सो त्या अर्थाने माझ्यासाठी हा एक माइलस्टोनच आहे असं म्हणायला पाहिजे की 15 वर्षांनी मला माझ्या सीव्हीवरती आळेकर सरांचं नाटक आलं आणि ते मला जे पाहिजे होतं ते नाटक सुवर्ण महोत्सवी वर्षात करता येते. हॅव्हिंग सेड दिस, मी ऋषीला भेटलो, तो पण ऑनबोर्ड आला. त्यानंतर एक एक आमची सगळी टीम जुळत गेली आणि आज पुण्यात 7 आणि मुंबईत NMACCला इन्व्हायटी शो आम्ही केला परवा, जो हाऊसफुल होता. सो सलग 7 आणि 8 शोज आमचे हाऊसफुल झाल्यावरती आम्हाला असं वाटलं की हे नाटक आम्ही प्रायोगिक म्हणून सुरुवात केली होती, पण आता ते थोडंसं ज्या प्रकारे आम्हाला फीडबॅक येतोय की हे थोडं लार्जर ऑडियन्स करता आपण करावं, त्याकरता आम्ही रिक्वेस्ट केली की तुम्ही सगळे या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्हाला हे नाटक पोहोचवायला मदत करा. सो परत एकदा तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. सो 8 शोज आमचे महापूरचे सतीश आळेकर लिखित सुवर्ण महोत्सवी वर्षात फुल झालेले आहेत आणि पुढचा शो आमचा 15 ऑगस्टला रवींद्र नाट्य मंदिर मेन थिएटरला मोठ्या ऑडिटोरियममध्ये आम्ही सॉर्ट ऑफ लॉन्च करतो आहोत हे नाटक आणि मग सातत्याने त्याचे आम्ही प्रयोग करू असं आमच्या डोक्यात आहे. सो ही बॅकग्राऊंड आहे आणि मी आमचा नाटकाचा दिग्दर्शक ऋषी मनोहर याला माईक देतो आणि तो छोटंसं प्रास्ताविक करेल.
नमस्कार.
सगळ्या जणांना परत एकदा खूप खूप thank you, कारण हा शॉर्ट नोटीसवर अख्खा इव्हेंट ठरला आणि तुम्ही सगळेजण आलात, तो खूप खूप thank you. नाटक हे सुरू कसं झालं याविषयी जरा आरोह बोलला, तर नाटकाबाबत मी थोडंसं बोलतो. महापूर हे नाटक 1975 साली लिहिलं गेलं होतं आणि तेही नाटक जे लिहिलं गेलं होतं त्याचा मूळ गाभा काय असावा, म्हणजे 75ला काहीतरी वेगळा विषय असू शकतो, 77ला इमर्जन्सी होती किंवा 65चं नाटक असेल तर वेगळा विषय असू शकतो. तर जेव्हा ते नाटक वाचलं तेव्हा असं वाटलं हे नाटक आत्ताही रिलेटेबल का आहे, कारण ते नाटक आहे प्रेमभंगावर आणि 1975 साली प्रेमभंगही होता, प्रेमही होतं, आजही आहे आणि अनेक वर्ष पुढेही राहणार आहे. त्यामुळे ती एवढी युनिव्हर्सल भावना आहे की एका मुलाचं एका मुलीवर, एका मुलीचं एका मुलावर प्रेम होतं किंवा प्रेम आहे आणि त्याचा प्रेमभंग झाला आणि त्याच्यानंतर उमटणारे पडसाद म्हणजे हे नाटक आहे, त्याच्या डोक्यातला विचारांचा महापूर. आणि ते आत्ता करण्याचं कारण फक्त हे नव्हतं की आळेकर सरांचं नाटक करूया असं म्हणून ते नाही आलं. खरं तर असं आलं की प्रेमभंग ही भावना या नाटकातली एवढी स्ट्रॉंग आहे ती आणि आजच्या पिढीला एवढी रिलेटेबल आहे असं मला वाटलं की त्या नाटकाचा पूर्ण फोकस आम्ही त्या प्रेमभंगावर करण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही फोकस केला की त्याच्यावर आपण फोकस ठेवून पुढे जाऊया. सो आणि त्याला लागून आरोह जसं म्हणला, ह्या नाटकासाठी आम्हाला ब्रिलियंट मला कास्ट मिळाली. म्हणजे जे जे लोक नाटक पाहतायत त्यानंतर मला सगळेजण एवढंच सांगतायत पहिलं प्रामुख्याने की the first thing you have won as a director is that you have cast the best cast. म्हणजे प्रत्येक रोलला ॲप्ट अशी आम्हाला कास्टिंग मिळालं, स्टार्टिंग फ्रॉम आरोह, रेशम, प्रसाद वनारसे, दिलीप जोगळेकर म्हणजे आपले पुण्याचे बंडा काका, त्यांना त्यांचं एक पेटनेम आहे, धीरेश जोशी, त्याच्यानंतर रेणुका दफ्तरदार, अशी 6 जणांची एवढी स्ट्रॉंग कास्ट मिळाली आणि प्रत्येक जण त्यांच्या रोलमध्ये एवढे चपखल बसतात की ॲज अ डिरेक्टर मला फार आनंद होतो हे नाटक प्रत्येक वेळ जेव्हा होतं तेव्हा.
धीरेश जोशी.
मला असं वाटतं नाटकाबद्दल जे जे सगळं महत्त्वाचं होतं ते दिग्दर्शकाने आणि मेन ॲक्टरने <laughs> बोलून झालेलं आहे. पण नाटकाविषयी बोलायचं झालंच तर माझं असं मत आहे की सध्या ना रिवायवलचा काळ आहे. म्हणजे असं नाही की आत्ता छान गोष्टी बनत नाहीत किंवा चांगल्या फिल्म, चांगली नाटकं, चांगल्या सिरीज येत नाहीत, असं काही नाही. पण मला असं वाटतं की रिकॉल व्हॅल्यू हा जो प्रकार आहे त्याचं महत्त्व मला असं वाटतं की आत्ताच्या काळात खूप वाढलं. सो जेव्हा ऋषी आणि आरोह यांचा फोन आला की आम्ही अमुक अमुक नाटक करतो, it just felt like the right thing is happening. चांगली गोष्ट आणि बरोबर मार्गाला जाणारी गोष्ट घडते असं मला वाटलं. कारण रायटर हा कुठल्याही प्रॉडक्टचा मायबाप असतो असं मला वाटतं.
Well written is half done असं म्हणतात इंग्लिशमध्ये, पण माझं मत आहे की well written is more than half done. त्यामुळे साहजिक आहे दडपण होतंच आम्हा सगळ्यांनाच की एकतर इतकी जुनी कलाकृती आणि इतकी सेलिब्रेटेड कलाकृती, म्हणजे एकतर आळेकर, सतीश आळेकर हे he is so well known for his writing for so many years.
हे नाटक शिकवतात, नाट्य म्हणजे ड्रामा स्कूल्समध्ये शिकवतात हे नाटक,
आणि हो, म्हणजे त्यांनी एक नाही तर अनेक दिशांमध्ये त्यांचं he has been there for so many years and he is been doing so many good things for so many years. त्यामुळे त्यांची कलाकृती हाताळणं हेच एक मोठं दडपण होतं. जसं ऋषी म्हणाला तसं नाटक 75 साली लिहिलं गेलेलं होतं, त्यामुळे त्या त्या काळात त्या त्या गोष्टी, म्हणजे त्या काळचं सोशो पॉलिटिकल अजेंडा किंवा त्या काळचं त्या काळी आपल्या देशात काय घडत होतं किंवा <clears throat> स्वातंत्र्य मिळून नुकतीच काही वर्ष झाली होती, त्यामुळे त्या काळची लोकांची देशाबद्दलची भावना आणि हे सगळं असतानाही प्रेम हे प्रेमच राहतं ना. म्हणजे पाडगावकरांची जी लाईन आहे, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं. मला असं वाटतं की प्रेम ही भावना इतकी ट्रान्सेंडेंटल आहे, तर त्याला घेऊन जेव्हा ऋषी म्हणाले की त्याला ते फोरफ्रंटला ठेवून या नाटकाला हाताळून काहीतरी वेगळं करायचं, I think it just blew my mind. आणखीन काय करू शकतो?
आम्ही ह्याच्यावर विषय खूप बोलवतो की हे नाटक आपण मॉडर्नाइज करावं का, का मॉडर्नाइज न करावं आणि ते पिरियडिक ठेवावं. सो मॉडर्नाइज नाटक केल्यामुळे काय, म्हणजे साने गुरुजींची शिकवण जी ज्या आश्रमातनं आई येते त्या नाटकामध्ये, प्लस समाजवादी वडील, सो असा एक घरगुती कॉन्फ्लिक्ट त्या गोविंदाच्या घरात आहे. गोविंद रघुनाथ कवठेकर म्हणजे आपल्या महापूरचा जो मेन पात्र आहे, त्याचं नाव ते आहे, तर त्याच्या घरात ऑलरेडी नाटकात आळेकर सरांनी लिहिलंय. तर ते मॉडर्नाइज केल्यावर आत्ताच्या काळात कसं काय साने गुरूंच्या आश्रमातनं एक आई येऊ शकेल आणि आत्ताच्या काळात कसं काय एक यात्रेवरून आलेला समाजवादी वडील असेल. सो असं वाटलं की ते नाटक आता मॉडर्नाइज करण्यापेक्षा आपण ज्या काळात लिहिलं गेलं त्याच काळात ठेवूया आणि त्याला जस्टिस देऊया.
त्याला जस्टिस देऊया.
करेक्ट. त्यामुळे आम्ही नाटकातही त्याचा सेट करताना, त्याचे म्युझिक करताना, लाईट्स करताना सर्वांगी मी हा विचार केला की कुठे पिरियडला डिस्टर्ब होता कामा नये. कालच आमचा NMACC ला शो झाला, सुबोध भावे तिथे आले होते आणि त्यांना नाटक प्रचंड आवडलं. पण ते मला एक गोष्ट इतकी म्हणली आणि ती मला लक्षात राहिली आत्ता याच्यावरनं. आत्ता तू मगाशी तो मुद्दा म्हणलास की ऋषी, इतक्या वर्षांनी मी इतक्या नाटकामध्ये इतकी सुंदर मराठी ऐकली म्हणले. आणि मग ते असंही म्हणले की नुसतं मराठी लिहितात खूप सुंदर मराठी, पण तसे अभिनेते पण मिळाले पाहिजे इतकी सुंदर आणि स्वच्छ मराठी बोलू शकतात. सो त्या 75 सालच्या आपल्या मराठी भाषेचा मान राखत आम्ही निर्णय घेतला की आपण जसं आहे तसंच ठेवूया आणि त्याला हात लावू नये.
आणि चांगली कलाकृती असते ना, म्हणजे चांगली फिल्म, चांगली कविता, चांगलं नाटक. आता हे जे आपण म्हणतो विजय तेंडुलकर, सतीश आळेकर आणि महेश एलकुंचवार यांची महंती तुम्ही सगळ्यांनी ऐकली असेल, यांची कालातीत नसतात, म्हणजे नाटकं यांची कालातीत असतात. म्हणजे ते 75चं असलं तरी सुद्धा आज तुम्हाला ते बघताना त्याच्यातनं काहीतरी स्वतःपुरतं काहीतरी तुम्हाला घेऊन जावं असं वाटेल. बरोबर,
म्हणजे जसं एलकुंचवारांचं वाडा चिरेबंदी 11 वर्ष चाललं, ते आजही तेवढंच रिलेट होतं जेवढं ते 1989 साली झालं असेल.
आत्ता चालू आहे, चाललंय.